राज्यामध्ये लोकप्रिय ठरलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाडक्या बहिणीच्या थेट खात्यामध्ये तिसरा हप्ता जमा झाला असून त्याचा आनंद, सुख आणि समाधान लाडक्या बहिणीच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना हे आपले लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांचे अत्यंत महत्त्वाकांक्षी पाऊल आहे. याशिवाय त्यांनी महिला सशक्तीकरण आणि सक्षमीकरणासाठी तसेच नारी शक्तीला मोठी ताकद मिळण्यासाठी अनेक योजना राबवल्या आहेत. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील महिलांशी संपर्क साधला असता लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता खात्यात जमा झाल्याचे अनेक मातांनी आणि बहिणींनी सांगितले. मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांच्या पुढाकाराने सुरू झालेल्या लाडकी बहीण योजनेवर महिला प्रचंड खुश असून नारी शक्ती माननीय एकनाथजी शिंदे यांना भरभरून आशीर्वाद आणि पाठिंबा देत आहे. हाच मुख्यमंत्री पुन्हा पुन्हा मिळावा असा आशीर्वाद देत आहेत. खेड्यातील तसेच दूरवरच्या डोंगराळ भागातील महिलांना आर्थिक टंचाईला नेहमीच तोंड द्यावे लागते. मुलांच्या शाळेच्या फिया, शालेय पुस्तकं, वह्या यांची खरेदी किंवा शेवटच्या क्षणी घरातील अडचणी यासाठी पैसे हाताशी लागतात. खात्यात पैसे जमा झाल्यामुळे अनेक किरकोळ अडचणींवर मात करता आल्याचे महिला आनंदाने सांगत आहे. या महिलांचा लाडका भाऊ कृष्णासारखा मदतीला धावल्याची भावना अनेक महिलांनी बोलून दाखवली. ही योजना सुरू करताना शिंदे सरकारला अनंत अडचणी आल्या. तुम्हाला माहीत आहेच, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केल्यानंतर राज्यातील विरोधकांनी त्यात खोड्या घालण्याचा मोठा प्रयत्न केला. Congress पक्षाने तर कोर्टात धावच घेतली, तर इतर विरोधकांनी खोटा नॅरेटिव्ह पसरवला. पण कोर्टानेच या विरोधी पक्षांचे तोंड बंद केले असून योजनेसाठी मान्यता दिली आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक महिलेला दरमहा 1,500 रुपये मिळणार आहेत आणि ते तिच्या खात्यात जमा होणार आहेत. माननीय एकनाथजी शिंदे यांच्या सरकारने पूर्ण वर्षभराची रक्कम यासाठी बाजूला काढून ठेवली आहे. महिलांचे सर्व हप्ते व्यवस्थित आणि वेळेवर जमा होतील याची खात्री आता महिलांना पटली असून आगामी निवडणुकीत हेच सरकार सत्तेवर यावे अशा शुभेच्छा आणि सदिच्छा महिला देत आहेत.